छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या हॉस्टेलमध्ये अन्नामध्ये पाल सापडली होती त्या हॉस्टेलमध्ये मी सध्या आहे ना. आपण या ठिकाणची परिस्थिती बघू शकता की हे या ठिकाणी भांडे धुतात आणि अगदी अस्वच्छता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आणि या ठिकाणी स्वयंपाक होतो, हाच स्वयंपाक मुलांना दिला जातो. हे जे स्वयंपाकघर आहे अत्यंत दयनीय अवस्था या स्वयंपाकघराची या ठिकाणी आपण बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी बिलकुल स्वच्छता आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. आणि जो काही काल प्रकार घडला, ज्या जेवणामध्ये पाल सापडली त्यामुळे काही मुलांना विषबाधा झाली आणि त्या मुलांवर उपचारही चालू आहेत, परंतु अजूनही वसतिगृह प्रशासन अजूनही कुठेही जागे झालेलं दिसत नाही, त्यांना काहीही वाटत नाही. मागे एक वर्षापूर्वी संजय शिरसाट जे की सामाजिक न्यायमंत्री त्यांनी या ठिकाणी भेट दिली होती, त्यानंतर एक महिना फरक पडला, परंतु एक महिन्यानंतर जैसे ते परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि कित्येक वेळा या मुलांनी प्रशासनाकडे, या ज्या वसतिगृह प्रशासन आहे त्यांच्याकडे तक्रारी केल्या, परंतु यांचे कुणीही दखल घेत नाही. आपल्यासोबत या ठिकाणी विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, मला सांग, या ठिकाणी जे अन्न दिल्या जातं त्याच्यामध्ये काल पाल सापडली होती, असा प्रकार नेहमी घडतो का?
हो, इथं नाही का नेहमी अशा प्रकार घडत असतात. इथं नाही का नेहमी आम्ही निवेदन वगैरे समाज कल्याणला देत असतो, याच्यावर कोणतीही कारवाई वगैरे होत नाही. आणि वारंवार जर अशा गोष्टी घडल्या तर आम्ही नाही का आता लेखी स्वरूपात त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि जर ह्या आमच्या मागण्या 1 तारखेच्या आत जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सगळे विद्यार्थी समाज कल्याणवर घेराव घालणार आहोत आणि सगळे विद्यार्थी तिथे मोठे स्वरूपाचं आंदोलन आम्ही करणार आहोत.
मला सांग भाऊ, तू कुठून आलेला आहेस, या ठिकाणी काय शिक्षण घेतोस आणि हॉस्टेलला राहताना काय काय समस्या आहेत इतर पण जेवणासोबतच?
मला माझं ह्या वर्षीच ॲडमिशन झालं आहे. मी ITI करतो आहे, इथं बाजूलाच माझं कॉलेज आहे. तर काल आम्ही इथं जेवायला बसलो होतो, तर मला ह्याच्या आधी बी मी जेव्हा आलतो का तेव्हा माझा नंबर लावला. मी त्यांना म्हणजे इथं बोकड्याचं मटण भेटते, मी म्हणलं मला मला बोकड्याचं पाहिजे. ते म्हणले तुझं नाव लिहून घ्यावं लागतं. ते मला त्यांनी त्या दिवशी दिलं नाही. आणि मी जेव्हा त्यांना वरी मला इथं किसन येली म्हणून मी वरी डबा काढत होतो, तर ते त्यांना म्हणलं मला 5 पोळ्या बक्कळ 6 पोळ्या लागतात, तर त्यांनी मला 5च पोळ्या दिल्या. 5च पोळ्याचा नियम आहे, ह्याच्या पुढे तुला पोळ्या भेटत नाहीत असं बोलले. भात वगैरे आहे तुला खायला असं बोलले.
इतर काय समस्या आहेत हॉस्टेलमध्ये?
यांच्या प्रत्येक वेळेस डेअरिंग दाखवणं मुलांवर प्रत्येक, आता ही समस्या पहिल्यांदा नाही आहे, हे समस्या अनेक वेळा घडत गेल्या आणि विद्यार्थ्यांनी याचा आक्षेपही केला, यांना सांगितलंही, निवेदनही दिलं, तक्रारही मांडली, पण कुठंतरी ह्या तक्रारी सॉल्व्ह नाही झाल्या. आज कालचीच गोष्ट आहे, विद्यार्थ्यांच्या अन्नामध्ये अक्षरशः पाल सापडले, काही मुलांना विषबाधा झालेली आहे, त्यांना त्यांचं पोट दुखायचं, डोळे लाल झालेत. आम्ही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी काल केलेलं होतं. समाज कल्याण उपायुक्त साहेब ते देखील त्या ठिकाणी आले होते, त्यांनी काही सांगितलं नाही.
तुम्हाला धमक्या देतात इथं, कोण धमक्या देतो तुम्हाला?
धमके हेच फक्त, जर समजा हा मला 6 पोळ्या लागताय, नाही भेटणार, 5 पोळ्या घ्यायच्या तर घेण्यातच आहे, अशा प्रकारचं धमक्या त्या देत असतात.
असं या ठिकाणी घडतं.
गंभीर विषय आहे. मुलं शिक्षणासाठी येतात, घरची परिस्थिती बरोबर नसते, गरिबी असते, म्हणून या ठिकाणी येतात, हॉस्टेलमध्ये राहतात. त्यांची जेवणाची व्यवस्था सरकार करत असतं. एखादा मुलगा जास्त जेवण करू शकतो, त्याचा आहार जास्त असू शकतो, पण एक्स्ट्रा पोळ्या मागितल्या तर या ठिकाणी मनाई करण्यात येते. या ठिकाणी गेल्या वर्षी संजय शिरसाट यांनी भेट दिली होती, या वसतिगृहाची पाहणी केली होती आणि काल जो प्रकार घडला आहे, जे अन्नामध्ये पाल निघाली होती, त्या अनुषंगाने आज फूड अँड ड्रग्सचे या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत आणि या ठिकाणचे सर्व जेवणाचे सॅम्पल या ठिकाणून घेतले जातील आणि तिथे ते लॅबला जाऊन ते तपासले जातील. या ठिकाणी फूड अँड ड्रग्सचे अधिकारी आहेत आपल्यासोबत. ताई, मॅडम, काय काय ते सॅम्पल घेतले आहेत आणि कसे तपासले जाणार आहेत ते?
आता हे आम्ही काल जे इथे फूड पॉयझनिंग झाली आहे, तर त्याच्यामध्ये जे काही इंग्रेडियंट वापरलेले आहेत त्याबद्दल इथे आम्ही वेगवेगळे सॅम्पल घेतलेले आहेत. आता यात हे आम्ही FDAच्या लॅबला पाठवणार आहोत आणि त्यानंतर याचा रिपोर्ट जवळपास त्याला 15 ते 20 दिवस त्याची प्रोसेस असते. त्यानंतर त्याचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही पुढचं काय जे असणार प्रोसेस ती फॉलो करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणचे हे सर्व अन्नाचे सॅम्पल या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत आणि हे सर्व सॅम्पल तपासले जाणार आहेत आणि त्याचा जे परिणाम असेल ते काही दिवसात येतील. परंतु ही पहिलीच वेळ नाही, अनेक वेळा या वसतिगृहात अशा अनेक वेळेस जेवणाच्या घटना घडलेल्या आहेत. जेवणामध्ये काड्या असणं, खडे असणं, जेवण शिळं असणं किंवा विद्यार्थ्यांचा आहार मोजता येत नाही. या ठिकाणी पोळ्या किती खाव्या विद्यार्थ्यांनी हे पण ठरवलं जातं आहे आणि हे विचारलं तर विद्यार्थ्यांना धमक्या पण दिल्या जातात. कॅमेरामन हर्षल निकमसह संजय सरोदे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.